नमस्कार, मी गौरी कुबेर. ऐकूयात आजचं सकाळचं पॉडकास्ट. आता मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे 20 जानेवारी रोजी मुंबईसाठी निघणार आहेत. तसंच त्यांच्यासोबत मोठ्या संख्येनं मराठा बांधव सुद्धा मुंबईकडे कूच करणार आहेत. त्यांनी एक वेळापत्रकही यावेळी जाहीर केलंय. त्यासंबंधीची सविस्तर माहिती आपण आजच्या पॉडकास्टमधनं घेणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये मनसेचे राज ठाकरे यांनी जमीन परिषदेत केलेलं वक्तव्य चर्चेत आलंय. ते काय म्हणाले आहेत हेही आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला मालदीवच्या अध्यक्षांच्या एका महत्वाच्या बातमीनं. चीनच्या दौऱ्यावरनं परत आलेले मालदीवचे अध्यक्ष मोहम्मद मुझू हे भारताविरोधात कठोर होताना दिसत आहेत. मुझू यांनी मालदीवमधलं भारतीय सैन्य परत बोलवण्याचा जुना विषय पुन्हा छेडलाय. पंतप्रधान मोदी यांच्याविषयी मालदीवमधल्या 3 उपमुख्यमंत्र्यांनी अवमानकारक भाषा वापरली होती. तेव्हापासनं दोन्ही देशांमधल्या संबंधांमध्ये तणाव निर्माण झालाय. मुझू सरकारनं मालदीवमधलं भारतीय सैन्य परत बोलवण्याचा प्रस्ताव भारताकडे पाठवलाय. मालदीवनं भारताला 15 मार्च पर्यंतचा वेळ दिलाय. मुझू 5 दिवसांच्या चीनच्या दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी त्यांनी चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांची सुद्धा भेट घेतली होती. चीनी पर्यटकांनी मालदीवमध्ये मोठ्या प्रमाणात यावं असं आवाहन यावेळी मुझू यांनी केलं होतं. चीनवरनं परत आलेल्या मुझू यांचं वर्तन भारताविरोधात अधिक आक्रमक झाल्याचं दिसतंय. त्यातूनच त्यांनी भारतीय सैनिकांना 15 मार्चपर्यंत परत बोलवण्याचा प्रस्ताव दिलाय. भारतासाठी हा चिंतेचा विषय आहे, कारण हिंद महासागरात चीन आपला प्रभाव वाढवू पाहत आहे. त्यात भारताशेजारी महत्वाच्या भौगोलिक क्षेत्रात असलेला मालदीव सारखा देश हा आपल्या विरोधात जाणं हिताचं ठरणार नाहीये. मालदीवमध्ये निवडणुकीदरम्यान मुझू यांच्या पक्षानं भारत विरोधात प्रचार केला होता. मालदीवमधल्या भारतीय लष्कराच्या बाबतही त्यांनी प्रपोगंडा केला होता. निवडणुकीदरम्यान मुझू यांनी जनतेला आश्वासन दिलं होतं की सत्तेत आल्यास भारतीय सैनिकांना परत पाठवलं जाईल. निवडून आल्यानंतर त्यांनी लगेच सैनिकांना परत बोलावण्याची औपचारिक विनंती भारत सरकारकडे केली होती. मुझू यांच्या आधीच्या सरकारच्या विनंतीनुसारच भारतीय सैनिकांची छोटी तुकडी मालदीवमध्ये पाठवण्यात आली होती. आता ही भारतीय टीम समुद्री सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात काम करते. मुझू हे चीन समर्थक मानले जातात. चीनला फायद्याचे ठरतील असे निर्णय घेताना ते आता दिसत आहेत. पण यामुळे भारताची डोकेदुखी वाढणार आहे हे नक्की.
जॉर्ज ऑक्झेंडन या ब्रिटिश अधिकाऱ्याचा मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी उल्लेख केलाय. त्या अधिकाऱ्याविषयी आपण पुढल्या बातमीतनं थोडं जाणून घेऊयात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची अलिबाग इथं जमीन परिषद पार पडली. यावेळी राज ठाकरे यांनी रायगड जिल्ह्यातल्या तरुण कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना परप्रांतीय लोक मोठ्या प्रमाणावर जमिनी विकत घेतायत, एकदा जमीन गेली की तुमचं अस्तित्व संपेल, जमीन आहे तर तुम्ही आहात, त्यामुळे कधीच जमिनी विकू नका असं आवाहन केलंय. त्याचसोबत आपल्या राज्य, भाषा यासाठी तरुणांनी कसं जागरूक असावं याबाबत देखील त्यांनी मार्गदर्शन केलंय. यावेळी राज ठाकरे यांनी इतिहासातल्या एका घटनेचा उल्लेख केलाय. ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज सुरतेवर स्वारी करून गेलेत तेव्हा जॉर्ज ऑक्झेंडन या ब्रिटिश अधिकाऱ्यानं गुजरातेत व्यापारासाठी मुघलांकडनं सवलत कशी मिळवून घेतली होती याबद्दलची घटना सविस्तर सांगितली. राज ठाकरे म्हणालेत की स्वतःच्या राज्यासाठी माणूस कसा अलर्ट असावा याचं एक उदाहरण मी सांगतो. छत्रपती शिवरायांची जेव्हा सुरतेवर स्वारी झाली होती तेव्हा महाराज सुरतेच्या बाहेर होते आणि ते सुरतेतल्या व्यापाऱ्यांना पत्र पाठवत होते. तेव्हा तिथेच ईस्ट इंडिया कंपनी सुद्धा होती. त्या कंपनीच्या वखारींचा जो प्रमुख होता त्याचं नाव होतं जॉर्ज ऑक्झेंट. हा कोण? तर तुम्ही राज्याभिषेकाचं चित्र तर पाहिलंच असेल. त्यामध्ये जो इंग्रज अधिकारी महाराजांना मुजरा करतोय तो हेनरी ऑक्झेंडन, त्याचा हा चुलता भाऊ. त्याच्या हाताखाली 400-500 अधिकारी सुद्धा होते असं राज ठाकरे यांनी सांगितलंय. महाराजांनी जेव्हा पत्र पाठवली तेव्हा या ईस्ट इंडिया कंपनीला सुद्धा एक पत्र देण्यात आलं होतं. पण त्यांनी ते पत्र परत पाठवलं की तुम्ही सांगताय ते आम्हाला मान्य नाही, आम्ही ते करणार नाही. इतर व्यापाऱ्यांनी पण तसंच सांगितलं. तेव्हा तिथे औरंगजेबाचा जो वजीर होता त्याचं नाव इनायत खान होतं. त्यानं वकील पाठवला. त्या वकिलानं महाराजांवर जीव घेणा हल्ला केला. हा हल्ला झाल्यानंतर महाराज आणि मावळे सुरतेत घुसले. त्यावेळी इनायत खान सुरतेच्या डोंगरावर पळून गेला आणि सुरत मोकळी पडली. तेव्हा जॉर्ज ऑक्झेंडननं लोकांना विश्वास दिला. तेव्हा महाराजांनी सुरतेची लूट केली आणि सर्व संकट संपलं. त्यानंतर औरंगजेबाचा आणखी एक खास माणूस महाबत खान तिथं आला. त्यावेळी इनायत खान हा डोंगर उतरत होता तेव्हा त्याला लोकांनी चपलेनं मारलं. तेव्हा त्यानं महाबत खानला सांगितलं की या इंग्रज अधिकाऱ्यानं लोकांना बळ दिलंय. तेव्हा महाबत खाननं स्वतःजवळची हिऱ्या मोत्यांनी मढवलेली तलवार काढली आणि त्याला दिली. जॉर्ज ऑक्झेंडनने ती भेट नाकारली. महाबत खान म्हणाला की तू असं समज की आमच्या बादशहानं ही भेट पाठवली आहे आणि ती स्वीकार कर. तेव्हा त्या जॉर्ज ऑक्झेंडननं त्याला म्हटलं की तुमच्या बादशहाला आम्हाला काही द्यायचंच असेल तर ईस्ट इंडिया कंपनीला इथे व्यापार करण्यासाठी 50% सवलत द्या.
साम्राज्य असं वाढत असतं असं उदाहरण राज यांनी यावेळी दिलंय. त्यावेळी राजा राणी कोण असतील माहिती नाही, त्यांना इथे जॉर्ज ऑक्झेंडन असा कोणी अधिकारी आहे हे सुद्धा माहिती होतं का हे देखील माहिती नसेल, पण स्वतःचा झेंडा, जमीन आणि भाषेसाठी हा कोण कुठचा अधिकारी अशी गोष्ट बोलू शकतो, तर महाराष्ट्रात जन्माला आलेले आपले भूमिपुत्र तुम्ही आहात असं राज ठाकरे म्हणाले आहेत. मनोज जरांगे यांच्याविषयीची एक महत्त्वाची बातमी ऐकूयात. मराठा आरक्षणासाठी मागल्या बऱ्याच दिवसांपासून राज्यात आंदोलन सुरू आहे. या दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला आरक्षणासाठी दिलेली 24 डिसेंबरपर्यंतची मुदत आता संपली आहे. त्यानंतर आता मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे 20 जानेवारी रोजी मुंबईला जाणार आहेत. तसंच त्यांच्यासोबत मोठ्या संख्येनं मराठा बांधव देखील मुंबईकडे कूच करणार आहेत. जरांगे या यात्रेनंतर 26 तारखेला मुंबईला पोहोचल्यानंतर आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू करतील. यापूर्वी 20 जानेवारीला सुरू होणाऱ्या या मुंबई प्रवासादरम्यान मुक्काम कुठे कुठे असणार आहे तसंच यात्रा कोणत्या मार्गाने जाणार आहे याबद्दल जरांगेंनी सविस्तर माहिती दिली आहे. अंतरवाली सराटीहून मुंबईकडे जाताना त्यांचा मार्ग आणि मुक्कामाच्या ठिकाणांची घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी या गावातनं 20 जानेवारी रोजी यात्रेला सुरुवात होणार आहे. तर कसा असणार आहे मनोज जरांगे यांच्या यात्रेचा संपूर्ण प्रवास, घेऊयात माहिती याविषयीची. 20 जानेवारीला पहिला दिवस आहे अंतरवाली ते मातोरी. या दिवशी अंतरवालीतून पायी वाहन यात्रेला सुरुवात होणार आहे. अंतरवालीतून सकाळी 9 वाजता शुभारंभ होऊन कोळगाव तालुका गौराई इथं दुपारचं जेवण होणार आहे. मातोरी तालुका शिरूर इथंच मुक्काम आणि जेवण. दुसऱ्या दिवशी 21 जानेवारीला मातोरी ते करंजी बाराबाभळी. मातोरीतून सकाळी 8 वाजता निघणार. तनपूरवाईला आणि पाथर्डी इथं दुपारचं जेवण. बाराबाभळी कारंजी बाट तालुका नगर इथं मुक्काम आणि जेवण होईल. तिसरा दिवस आहे 22 जानेवारीचा बाराबाभळी ते रांजणगाव. बाराबाभळीतनं सकाळी 8 वाजता निघणार. सुपा तालुका पारनेरे इथे दुपारी जेवण असणार आहे. रांजणगाव तालुका शिरूर इथं मुक्काम असणार आहे आणि जेवण असणार आहे. चौथ्या दिवशी 23 जानेवारीला रांजणगाव ते चंदननगर खराडी बायपास असा प्रवास असणार आहे. रांजणगाववरनं सकाळी 8 वाजता कोरेगाव भीमा इथं दुपारी जेवण, चंदन खराडी बायपासवर मुक्काम आणि जेवण होणार आहे. पाचवा दिवस असणार आहे 24 जानेवारी खराडी बायपास ते लोणावळा. चंदननगर खराडी बायपासवरनं सकाळी 8 वाजता निघणार. तळेगाव दाभाडे इथं दुपारी जेवण करणार आणि लोणावळा इथं मुक्काम आणि जेवण करणार आहे. 25 जानेवारीला येतोय सहावा दिवस आणि तेव्हा होणार आहे लोणावळा ते वाशी अशी यात्रा. लोणावळाहून सकाळी 8 वाजता निघणार. पनवेल तालुका नवी मुंबई इथं दुपारी जेवण, वाशी इथं मुक्काम आणि जेवण असणार आहे.
तर यात्रेच्या 7व्या दिवशी 26 जानेवारी आहे. वाशी ते आझाद मैदान मुंबई असा हा प्रवास असणार आहे. वाशीतून सकाळी 8 वाजता नाश्ता करून निघणार, आझाद मैदान किंवा शिवाजी पार्क मुंबई इथं आमरण उपोषणाला बसणार आहेत, असं वेळापत्रकही जरांगे पाटील यांनी जाहीर केलंय. श्रोत्यांनो, ऐकूयात आजच्या वेगवान घडामोडी. ठाकरे गट पुन्हा एकदा न्यायालयीन लढाईसाठी सज्ज झालाय. शिवसेना आमदार अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालावर ठाकरे गटानं आक्षेप घेतलाय. या विरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. विशेष म्हणजे सुप्रीम कोर्टानं या याचिकेची दखल सुद्धा घेतली आहे. राहुल नार्वेकरांनी आमदार अपात्रतेप्रकरणी दिलेल्या निकालाच्या दिवशीच उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत हे सांगितलं होतं की नार्वेकरांचा निकाल हा सुप्रीम कोर्टाच्या निर्देशांचा अवमान करणारा आहे. श्रोत्यांनो, दाओसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या बैठकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 50 जणांचं शिष्टमंडळ जाणार असल्याचा आरोप करत शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी सरकारला धारेवर धरलंय. इतक्या लोकांचं दाओसला काय काम आहे असा सवाल विचारत त्याचा हिशोब सुद्धा सरकारकडे मागितलाय. यावर आता उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत त्यांना प्रत्युत्तर दिलंय. तसंच थोडा धीर धरा असा सल्ला सुद्धा दिलाय. 22 जानेवारीला अयोध्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. देशातली तमाम जनता ही राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेसाठी उत्सुक आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींसह अनेक राजकीय नेते या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. अशातच अयोध्या राम मंदिराचं अनेक कलाकारांना निमंत्रण दिलं जात आहे. अभिनेता आयुष्मान खुरानाला राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मुंबईतल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचेच म्हणजेच RSSचे मुंबई महानगर संपर्क प्रमुख CA Ajit Pendse यांनी रामलल्लाच्या भव्य अभिषेक सोहळ्यासाठी आयुष्मानला वैयक्तिकरित्या निमंत्रण दिलंय. BCCI Under-19 Cooch Behar ट्रॉफीच्या अंतिम फेरीत कर्नाटकच्या फलंदाजानं इतिहास रचलाय. मुंबई विरुद्ध खेळताना कर्नाटकचा फलंदाज प्रखर चतुर्वेदीनं नाबाद 404 धावा केल्या आहेत. या खेळीमुळे प्रखरनं वेस्ट इंडिजचा माजी कर्णधार ब्रायन लाराच्या विश्वविक्रमाची बरोबरी साधली आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्याच म्हणजेच BCCIच्या कूच बिहार ट्रॉफीच्या अंडर-19 देशांतर्गत स्पर्धेचा अंतिम सामना कर्नाटकातल्या KSCA मैदानावर आयोजित करण्यात आला होता. प्रथम फलंदाजी करताना मुंबईनं पहिल्या डावात 380 धावा केल्या. आयुष म्हात्रेनं 145 धावांची शानदार खेळी केली, तर आयुष सचिननं 73 धावांचं योगदान दिलं, तर हार्दिक राजनं 4 विकेट्स घेतल्या होत्या.
श्रोत्यांनो, ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची अलिबागमध्ये जमीन परिषद पार पडली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये परप्रांतीय लोक मोठ्या प्रमाणावर जमिनी विकत घेत आहेत. एकदा जमीन गेली की तुमचं अस्तित्व संपेल. जमीन आहे तर तुम्ही आहात, त्यामुळे कधीच जमीन विकू नका असं आवाहन राज ठाकरेंनी केलंय. राज म्हणाले आहेत,
मी जे गेले अनेक वर्ष या महाराष्ट्रामधल्या पुणे शहर असेल, नाशिक असेल, ठाणा असेल, मुंबई तर झालीच, म्हणजे मुंबईची तर वाट लागलीच. पण मला तुम्हाला सतत एक गोष्ट सांगायची आहे की तुमच्या पायाखालची जमीन निघून चालली आहे याचा आपल्याला, आपल्या मराठी माणसाला अंदाज आहे का? मी तुमच्याशी फार काय बोलायला आलेलो नाही. मी 10-15 मिनटं 20 मिनटं तुमच्याशी बोलणार आहे. <clears throat> मी त्या दिवशी माझ्या शिबिरामध्ये मी जेव्हा सांगितलं की ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये, बाकीच्या राज्यांमधले त्यांचे त्यांचे नेते हे तयार असतात, अलर्ट असतात, ते त्यांच्या त्यांच्या माणसांचा पहिला विचार करतात. आमच्याकडे तो होत नाही. मी आत्ताच वरती एका अधिकाऱ्याशी बोलत होतो, त्यांनी मला काही नावं सांगितली, गावांची नावं सांगितली. ती बोलली ही गावं संपली आत्ता, अलिबाग आणि ह्या सगळ्या आजूबाजूच्या जवळपासची जी गावं आहेत संपली, गेल्या जमिनी त्यांच्या. मग माणसं कुठे गेली?
रायगडमधल्या काही गावांच्या सर्व जमिनी विक्री झालेल्या आहेत. पैशांची गरज असते मला माहितीये, पण जमीन विकताना ती कुणाच्या घशात घालतोय, त्याचा मोबदला योग्य मिळतोय का याचाही विचार करा. महाराष्ट्रात जे जे उत्तम आहे ते ते ओरबाडण्याचा प्रयत्न सध्या सुरू झालेला आहे. सध्या जमिनी लुटण्याचा उद्योग काही लोक करतायत. इथे जेही उद्योग उभे राहतील ते तुमचेच असले पाहिजेत असं राज ठाकरे म्हणाले. श्रोत्यांनो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही हे सकाळचं पॉडकास्ट आता ऐकू शकता आणि त्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या सूचना आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Research and script Yugandhar Tajane. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.